नगर मनमाड महामार्गावर असलेल्या मिस्टर DIY या दुकानासमोरील बेशिस्त वाहनतळामुळे महामार्ग अक्षरशः अडवला जात असून नागरिकांच्या सुरक्षिततेशी खेळ सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे या दुकानाच्या शेजारी दोन हॉस्पिटल्स असतानाही महामार्गाच्या मधोमध व रस्त्यावरच वाहने उभी राहत असल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प होत आहे. रस्त्यावर आडवी उभी असलेली वाहने ही केवळ गैरसोय करत नसून ती जीवघेणी ठरत आहेत. रुग्णवाहिकांना वेळेवर मार्ग मिळत नसल्याने अनेक वेळा अँब्युलन्सला थांबावे लागत असून रुग्णांच्या जीवावर बेतण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. चंदूकाका ज्वेलर्स या दुकानालगतही वाहनांची गर्दी वाढत असून ये जा करणाऱ्या वाहनचालकांना अपघाताचा धोका कायम भेडसावत आहे. महामार्गासारख्या वर्दळीच्या आणि संवेदनशील रस्त्यावर वाहतूक नियमांची उघडपणे पायमल्ली होत असताना वाहतूक नियंत्रण शाखा व RTO अधिकाऱ्यांची संशयास्पद शांतता नागरिकांच्या रोषाला कारणीभूत ठरत आहे. वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याने प्रशासन नेमके कोणाच्या दबावाखाली आहे, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. अवजर वेळेत ठोस कारवाई झाली नाही आणि एखादी दुर्घटना घडली तर त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासनावरच राहील, असा इशाराही नागरिकांकडून दिला जात आहे. तात्काळ अतिक्रमण हटवून बेशिस्त वाहनतळावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी समर्थ गोसावी, Dainik Parakrami, अहिल्यानगर.